तुमच्या घरातलेही दुधी भोपळा खायला नाक मुरडतात का? तर ही रेसिपी तुमच्यासाठी, नक्की ट्राय करा. चमचमीत झणझणीत अशी ही दुधी भोपळ्याची चणा घातलेली भाजी. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी दुधी भोपळा स्वच्छ धुवून पुसून घेतला, त्याची साल काढून त्याच्या फोडी तयार करून घेतल्या. इथे पाच ते सहा तासांसाठी मी चणाची डाळ छान अशी भिजवून घेतली, ती घालायची, थोडं पाणी आणि हळद घालून छान असं कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालून घ्यायची, कांदा घालायचा, कढीपत्त्याची पानं घालून कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला की म्हणजे आपले घरगुती जे अवेलेबल तुमच्याकडे मसाले असतील ते मसाले घालायचे आणि छान तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घ्यायचं. त्यानंतर शिजवलेला चणा आणि दुधी याच्यामध्ये घालून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान अशी याला उकळी काढून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ही भाजी तुम्ही चपाती भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता, भन्नाट लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.